चांगली गोष्ट आहे की केंद्र सरकार जनगणना करत आहे जनगणना होणं गरजेचं होतं कारण इंग्रजाने केलेली जनगणना होती त्याच्यानंतर जनगणनाच झाली नव्हती हे हो। लक्षात येईल आता की जी फुगून आकडा दाखवला होता ओबीसीचा आणि जास्तीचं आरक्षण लोकांचं अतिक्रमण करून जास्तीचं खाल्लं होतं ते तरी चांगली गोष्ट होईल आता त्याच्यामुळं उघडतरी पडत की दूध का दूध पाणी पाणी होईल किती संख्या आहे काय हे तर चांगलीच गोष्ट आहे पण मला असं वाटतं की जनगणना करण्याची आवश्यकता सरकारला नसावी कारण बाठी आयोगानं आताच रिपोर्ट दिलाय त्या जरी शिफारशी लागू केल्या तरी पण बघताय काय जनगणना करण्याची आवश्यकता नाही परंतु आता सरकारची विच्छाची केली तरी हरकत नाही आमचं काय विरोध असण्याचं काही कारणच नाहीये आणि हे करत असताना मात्र जी आयोग गठीत केला जाईल आता जी समिती असेल जे काय असेल त्याच्यावरती लोक मात्र निष्पक्षपाती काम करणारे असले पाहिजेत नसता त्यांनी उगत फुगून आकडा दाखवायचा आणि मग पुन्हा आंदोलनाच्या पवित्रात देशातले लोक जायचे असं व्हायला नको याची काळजी मात्र मोदी साहेबांनी केंद्र सरकारनं नक्की घेतली पाहिजे की त्याच्यात सगळ्या जाती धर्माचे लोक असले पाहिजे आणि निष्पक्षपाती करणारे लोक पाहिजेत नसतं मग हे असे लोक आहेत हे नेते काही की हे त्या आयोगाकडून आकडा फुगून घेणार मग ते पुन्हा पुन्हा प्रॉब्लेम उभा हो राहणार त्याच्यामुळं जसं बाठे आयोगानं काम केलं होतं निष्पक्षपणानं आणि स्वच्छ चांगलं काम केलं होतं त्या शिफारशी सुद्धा लागू करायला पाहिजे पण आता जर नसतं त्या करायच्या तर येणाऱ्या आयोगात तरी किंवा चांगले लोक असणं आवश्यक आहे त्यांनी कुठेही जाती घेत करता कामाने खरी संख्या त्यांनी समोर आणली पाहिजे आणि त्याचबरोबर कोटा सुद्धा त्यांनी आता वाढवला पाहिजे आरक्षणाचा कोटा सुद्धा बावन बहात्तर टक्क्यांपर्यंत ओबीसीचा करायला पाहिजे त्यांनी कारण हे सुद्धा आवश्यक आहे करणं कारण म्हणजे ते सगळ्यांनाच आरक्षण पण पुरत सगळ्यांना ही कारण आमच्या अन्याय गायला आमचं आम आरक्षण बहात्तर जवळपास पंच्याहत्तर वर्ष खाल्लंय आमचं आरक्षण असून सुद्धा आमचं आरक्षण खाल्लंय आमचे पोर झालेस त्यामुळं सरकारनं आता निष्पक्षपातीपणानं जनगणना करावी ही सरकारला विनंती आणि आयोगात मात्र चांगले लोक असणं गरजेचं आहे आणि जर माझी पुन्हा तेच म्हणणं आहे की एखाद्या वेळेस जनगणना करायची सुद्धा गरज नाही पाठी आयोगाच्या शिफारशी जरी लागू केल्या तरी पण सगळ्यांना न्याय योग्य मिळत